नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, मी तुमचा लाडका विशाल काकोडे आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलो आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, इतर मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत वाहन चालक पदासाठी भरती निघाली. मित्रांनो, एकूण पदं आठ आहेत मित्रांनो. तर व वाहन मित्रांनो, पदाचं नाव आहे वाहन चालक. मित्रांनो, शैक्षणिक पत्र तुमचं दहावी असणं गरजेचं आहे. तर यासाठी तुम्हाला हलके वाहन परवाना नक्कीच लागणार आहे. मित्रांनो, वेतन ही एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत वेतन नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो, याचे सविस्तर पी डी एफ आपण आपल्या चॅनलवरती नक्कीच बघणार आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे बघा मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि इतर मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, याचं ऑनलाईन अर्ज चालू झाली आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, पहिले मी बोललेलं ते ते तुम्ही नक्कीच काळजीपूर्वक बघितलं असेल. तर मित्रांनो, आता पी डी एफ आपण बघूया. मित्रांनो, जाहिरात बघू शकता, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर येथे वाहन चालक पदासाठी जागा निघाल्या. तसं त्यासाठी मित्रांनो तुम्हाला एकूण आठ पदं आहेत. मित्रांनो, वेतन हे खूप आहे मित्रांनो. तर एकोणतीस हजार दोनशे तर ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत इत इतकं वेतन नक्कीच मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्या आधी मी पहिले तुम्हाला सांगितलं होतं. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला वयाची आठ मित्रांनो एकवीस वर्ष तर अडतीस वर्ष नक्कीच खुला गट राखीव गोला गटासाठी तुम्हाला इतकं वय असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघा. मित्रांनो, शैक्षणिक पत्र तुम्हाला किमान किंमत दहावी पास असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठी आणि हिंदी लिहिता वाचता येणे गरजेचं आहे. तर खाली स्कोर करा मित्रांनो, तुमच्याकडे जर म मोटर वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचं परवाना वगैरे वैध एल एम हलके वाहन तुमच्याकडे असेल तर खूप भारी असेल मित्रांनो. पण तीन वर्षाचा तुमच्याकडे अनुभव असणं गरजेचं आहे. तर मी खाली स्कोर करूया मित्रांनो. तुमची मित्रांनो काही जर माहिती लागणार असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि याची पी डी एफ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच बघणार मिळणार आहे. मित्रांनो, याची ऑनलाईन लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देणार आहे, तर नक्कीच तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला फॉर्म तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. मित्रांनो, फॉर्म तुम्हाला एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते तीन सात दोन हजार चोवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. तर मित्रांनो, याची फी दोनशे रुपये एवढी देण्यात आली आहे. तर नक्कीच काळजीपूर्वक नक्की तुम्ही बघू शकता मित्रांनो. खाली स्कोर करूया मित्रांनो. सदर अर्ज आणि शैक्षणिक कागदपत्राचं कार्यालय पोस्टाने पाठवू नाही, म्हणजे पोस्टाने तुम्हाला हा फॉर्म तुम्हाला पाठवायचा नाही मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने पाठवायचा आहे. तर ते त्यानंतर तुम्हाला सविस्तरपणे सांगतील. खाली स्कोर करा मित्रांनो. दोनशे रुपयाची कार स्टॉप कार ड्रायव्हिंगचे पण पद आहेत मित्रांनो, दोन तीन पद आहेत मित्रांनो, तेही तुम्ही बघू शकतात. खाली स्कोर करूया मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे. मित्रांनो, तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय सियाराम.